नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही सर्व फ्री फ्री अपडेट 2024च्या अपडेटसाठी ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, ज्यामध्ये स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती सर्व प्रोसिजर आम्हीच करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला काही करण्याची गरज नाहीये. स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे, म्हणजे फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर हे आम्हीच करू, तुम्हाला त्यामध्ये काही करण्याची गरज नाहीये. बऱ्याच लोकांना असं वाटतं, सर आमच्याकडून काही चुका होऊ शकतात, आम्हाला जी काय आहे ती ऑफलाईन पद्धतीने काउन्सिलिंग घ्या, म्हणजे जी काही प्रोसिजर आहे तुम्हीच करा. ती सुद्धा आम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग करतो, ज्यामध्ये फक्त आम्ही 100 विद्यार्थी घेतो. मॅक्झिमम विद्यार्थी आमचे फुल झालेले आहेत, फक्त काही सीट ह्या खाली आहेत ज्या की या 5 ते 6 दिवसात भरल्या जातील. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, काउन्सिलिंग जॉईन करायचे, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, डिटेल रीड करून नंबर दिलेले, कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करून ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तर आता तुम्ही डिस्क्रिप्शनवर बघितलं आपलं, सॉरी, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की BAMS private medical कॉलेजचं जी काही ट्युशन फी आहे पर इयर, ती ट्युशन फी किती आहे. चला तर आज आपला महत्त्वाचा मुद्दा ते आपण बघूया. हे बघा, जे प्रायव्हेट BMS college आहेत महाराष्ट्रात, सर्वात आधी जो आहे आपला एरला मेडिकल ट्रस्ट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज खारघर नवी मुंबई, त्याचं फी स्ट्रक्चर आहे 6,65,000, सॉरी 2,65,000. ओके, तर दुसरं आहे SNKD trust Nalasopara Ayurvedic medical college, त्याचं आहे ट्युशन फी 1,64,000, म्हणजे कमी आहे. ओके, तर तिसरं आहे BSDT Ayurvedic college Wagholi पुण्याचं, त्यांचं फी स्ट्रक्चर आहे पर इयर ट्युशन फी 1,54,000 रुपये. नंतर चौथा आहे PDEA college of Ayurvedic research centre Pune, त्यांचं जे फी स्ट्रक्चर आहे पर इयर ट्युशन फी ते आहे 2,40,000 रुपये. ओके, महाराष्ट्र आरोग्य मंडळ शाह आयुर्वेदिक कॉलेज पुण्याचं आहे, पुण्याला आहे 1,85,000 रुपये BMS private. Ayurvedic medical college Peth Vadgaon, तर जे कोल्हापूरचं आहे कॉलेज आहे, इथं आहे 1,81,000 रुपये ट्युशन फी आहे. हे BMS private कॉलेजसाठी बोलतोय मी. ओके, तर नंतर आहे doctor JJ Ayurvedic medical college Jaysingpur Kolhapur, याचं सुद्धा आहे ट्युशन फी 1,94,000 रुपये, बरोबर. तर Yashwant Ayurvedic college research centre Kodoli, हे सुद्धा कोल्हापूरलाच कॉलेज पडतं, याचे सुद्धा 2,57,000 आहे, थोडी हायेस्ट आहे फी स्ट्रक्चर यांचं ट्युशन फी 2,57,000. ओके, तर लेटे केदारी रायडेकर आयुर्वेदिक कॉलेज हे कोल्हापूरला, हे सुद्धा कोल्हापूरला पडते, याची बी फी स्ट्रक्चर आहे 2,26,000 रुपये, 2,26,500 रुपयाचं पर इयर तुम्हाला ट्युशन फी पडेल, बरोबर आहे. अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आष्टा, हे आष्ट्याचं कॉलेज आहे, हे सांगलीला पडतं, तर याचं जे आहे हे ट्युशन फी 2,45,000 रुपये. ओके, तर नंतरचं आहे सेवाभावी ट्रस्ट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज संगमनेर, संगमनेरचे जे आहे फीस ट्युशन फी 1,98,000 आहे, बरोबर. तर श्री VNHC Ayurvedic college Rahuri factory Ahmednagar, हिची सुद्धा फी स्ट्रक्चर आहे 1,58,000, याची फीस थोडी ट्युशन फी ही कमी आहे. हे जे कॉलेज आहे ते सर्व प्रायव्हेट कॉलेजबद्दल मी बोलतोय, बरोबर. नंतर आहे Pravara medical trust Ayurvedic college Shegaon, हे शेवगावचं आहे. जे फी स्ट्रक्चर आहे 1,57,000 रुपये, बरोबर. तर हा सिद्धकला आयुर्वेदिक कॉलेज संगमनेर, त्याचं फी स्ट्रक्चर आहे ट्युशन फी पर इयर 1,90,000 रुपये. तर नंतर श्री सप्तशृंगी आयुर्वेदिक महाविद्यालय पंचवटी, याचे जे आहे ते 2,17,000 आहे. टॉपचं कॉलेज चांगलं आहे, पेशंट फ्लो गोष्टी ह्या सर्व इथं नाशिकमध्ये होतात. त्यांच्या एक अंजनेय मेडिकल कॉलेज, दुसरं सप्तशृंगी आहे. ओके. तर नंतर आहे SMT KC Ajmera Ayurvedic medical college Deopur, हे जे आहे हे धुळे डिस्ट्रिक्टमध्ये देवपूरला पडतं, हे धुळेमध्ये आहे. तर कॉलेज याची जी ट्युशन फी आहे एकदम कमी आहे, 1,18,000 रुपये फक्त ट्युशन फी. नंतर KDMG Ayurvedic medical college Chalisgaon, याचं जे फी स्ट्रक्चर आहे याचं सुद्धा 1,10,000 आहे, सर्वात कमी आहे हे चाळीसगावमध्ये KDMG medical कॉलेजची ट्युशन फी कमी आहे, बरोबर आहे. प्लस चैतन्य आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे, हे सुद्धा याचं साकेगावमध्ये आहे, तर याचं जे डिस्ट्रिक्ट जळगाव हे भुसावळमध्ये पडते, बरोबर आहे. तर ट्युशन फी आहे 2,34,000, थोडीशी ट्युशन फी थोडी जास्त आहे, बरोबर. तर अश्विन रुरल आयुर्वेदिक कॉलेज मानशीमध्ये इथं संगमनेरजवळ पडतं ते, तर त्याची जी फी स्ट्रक्चर आहे ट्युशन फी ही आहे 2,06,000 रुपये, थोडीशी कमी आहे, एवढी काय फीस नाही आहे याची, बरोबर आहे. प्लस लोकनेते पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज इस्लामपूर, इथली जी आहे fee structure BMS private medical college आहे 1,98,000 रुपये. नंतर आहे SCSES rural institute Ayurvedic college centre Satara, त्याची जी फी स्ट्रक्चर आहे हे 1,98,000 पर इयर ट्युशन फी आहे, बरोबर आहे. नंतर आहे Maharashtra education society Ayurvedic college Khed, Khed जिल्हा रत्नागिरी, याचं जे फी स्ट्रक्चर आहे ट्युशन फी ही आहे 2,23,000 रुपये. ओके. नंतर आहे SMBT Ayurvedic college, हे आपलं नाशिक इगतपुरीमध्ये पडतं, याचं जे आहे ते ॲपकॉस्ट 2-2.25 लाख रुपयाची फी स्ट्रक्चर आहे पर इयर ट्युशन फी. नंतर मातोश्री आसाबाई दराडे आयुर्वेदिक कॉलेज बाबुळगाव डिस्ट्रिक्ट येवला, याची जी आहे 1,87,000 रुपये ट्युशन फी याची आहे. ओके. तर नंतरचं आहे Shri Sai Ayurvedic college and research centre Barshi, याचं आहे ट्युशन फी 1,62,000 रुपये. नंतर आहे स्वामी विवेकानंद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, बरोबर आहे, हे पडतं अहमदनगरमध्येच पडतं, याची जो ट्युशन फी 2 लाख, यांची फी 2 लाखाच्या जवळपास आहे. नंतर श्री गजानन महाराज रुरल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे, हे सुद्धा कोल्हापूरमध्ये पडतं, याची फी स्ट्रक्चर आहे 1,83,000 रुपये. नंतर doctor Deepak Patil Ayurvedic medical college research centre, हे सुद्धा कोल्हापूरमध्ये पडतं, याची ट्युशन फी सुद्धा कमी आहे, 1,28,000 ट्युशन फी आहे प्रायव्हेट. बरोबर. भीमाशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज वडगाव, हे सुद्धा डिस्ट्रिक्ट तालुका आंबेगाव डिस्ट्रिक्ट पुण्यामध्ये पडतं, याचे सुद्धा ट्युशन फी 1,70,000 रुपये आहे. ओके. नंतर BR Harne Ayurvedic medical college Thane, हे ठाण्यामध्ये पडतं अमरनाथ, याची सुद्धा जी फी स्ट्रक्चर आहे हे 1,75,000 रुपये याची ट्युशन फी पर इयर तुम्हाला पडेल. नंतर आहे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आयुर्वेदिक महाविद्यालय कोपरगाव, याचं ती सुद्धा मॅक्झिमम 1,80,000 रुपये फी पर इयर फीस आहे.
नंतर आयडल कॉलेज ऑफ आयुर्वेदिक वाडा, तर याची जो फी स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये 2-2.25 लाखाच्या जवळपास आहे. अशोकराव माने आयुर्वेदिक कॉलेज वडगाव याची जी आहे फी स्ट्रक्चर याचं सुद्धा मॅक्झिमम 2 लाख आसपास असेल, एक्झॅक्ट नाही सांगता येणार. मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज एकलहरे याची जी फी स्ट्रक्चर आहे त्याचं फी स्ट्रक्चर मॅक्झिमम तुम्हाला 2,05,000 ते 2,10,000च्या जवळपास तुमचं फी स्ट्रक्चर आहे. भाऊसाहेब मुळक आयुर्वेदिक कॉलेज नागपूर त्याची फी स्ट्रक्चर आहे 1,75,000 रुपये. नंतर VJD ग्रामीण आयुर्वेदिक कॉलेज पातूर आहे, पातूर ते थोडंसं अकोला डिस्ट्रिक्टमध्ये आहे पातूर, तर इथं तुम्हाला 1,48,000 याचं पर इयर तुम्हाला ट्युशन फी पडेल. नंतर आहे संत गजानन महाराज आयुर्वेदिक कॉलेज पुसद याची जी आहे फी स्ट्रक्चर ट्युशन फी आहे 1,56,000 रुपये. नंतर आहे महादेवराव शिवशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुदवा, हे डिस्ट्रिक्ट गोंदियामध्ये आहे, याची फी स्ट्रक्चर आहे 2,34,000 रुपये. ओके. नंतर आहे SR Ayurvedic medical college Chikhli district Buldhana याची जी फी आहे ही सुद्धा कमी आहे, याची फी सुद्धा आहे 1,70,000च्या जवळपास याची फीस आहे. ओके. नंतर आहे KR Pandav Ayurvedic college हे आहे नागपूरला, नागपूर याची सुद्धा ट्युशन फी आहे 1,62,000 आहे. नंतर आहे SMT Vimala Devi Ayurvedic medical college Chandrapur याची सुद्धा 2,45,000 रुपये ट्युशन फी आहे. नंतर SAPM Nagpur Ayurvedic medical college Sagon त्याची सुद्धा ही जी आहे हे सावंत डिस्ट्रिक्ट बुलढाणामध्ये कॉलेज येते, याची फी ट्युशन फी आहे 1,62,000 रुपये, 62,000 रुपये याचं फी स्ट्रक्चर आहे, बरोबर आहे. नंतर आहे डॉक्टर RN Lahoti Ayurvedic college Sultanpur याचं सुद्धा फी स्ट्रक्चर आहे ट्युशन फी 1,74,000. नंतर डॉक्टर राजेंद्र घोडे आयुर्वेदिक महाविद्यालय अमरावती याचं सुद्धा जी काही ट्युशन फी आहे 2 लाख रुपये आहे BMS ची, बरोबर. नंतर Bhausaheb Mulak Ayurvedic college research hospital Nagpur याची जी आहे 1,85,000 ट्युशन फी आहे. नंतर आहे Datta Meghe Ayurvedic medical college research centre Nagpur याचे सुद्धा ट्युशन फी आहे 1,71,000 रुपये. नंतर SMT Shalinitai Meghe Ayurvedic medical college Bhandara याची सुद्धा 1,40,000 रुपये फीस आहे ट्युशन फी. नंतर CSMSS Ayurvedic medical college Chhatrapati Sambhajinagar याची आहे 1,71,000 रुपये ट्युशन फी आहे. नंतर आहे पेटे बाबू याची नंतर आहे काळे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज लातूर याची जी आहे फी स्ट्रक्चर आहे 1,40,000 रुपये. ओके. नंतर आहे धन्वंतरी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज उदगीर याची सुद्धा आहे 1,77,000 रुपये BMS fee structure. नंतर आहे रामराव पाटील आयुर्वेदिक कॉलेज पूर्णा, पूर्णा हे पडतं परभणीमध्ये, याची सुद्धा 1,30,000 रुपये फीस आहे पर इयर ट्युशन फी. नंतर आहे Aditya Ayurvedic medical college research centre Beed याची जी आहे ट्युशन फी ही 2,94,000, थोडी जास्त फीस आहे, बरोबर. नंतर आहे शांतादेवी पाटील आयुर्वेदिक कॉलेज हट्टा हिंगोली याची सुद्धा 1,37,000 per year tuition fee आहे. नंतर आहे यशवंतराव चव्हाण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर याची आहे 1,74,000 रुपये फी स्ट्रक्चर, याचं फी स्ट्रक्चर आहे.
नंतर आहे doctor Vedprakash Patil Ayurvedic college research institute Jalna, याची आहे 1,74,000 रुपये. ओके, ट्युशन फी. नंतर आहे आनंद आयुर्वेदिक कॉलेज वैजापूर औरंगाबाद जिल्हा, इथे आहे 1,70,000 रुपये ट्युशन फी आहे. ओके, नंतर साई आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज खंडाळा वैजापूर, इथे जी फी आहे याची सुद्धा ऑफकोर्स 2-2.25 लाखाच्या आसपास फी असायला पाहिजे. नंतर आहे ज्ञानेश्वरी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर, याची आहे 1.5 लाख रुपये पर इयर ट्युशन फी आहे. नंतर Sanjeevani college of Ayurveda research centre Kopargaon, याची सुद्धा 1.5 लाख रुपये फी आहे. ओके, नंतर शांताबाई आर्ली आयुर्वेदिक कॉलेज जाट याची जी फीस आहे त्याची सुद्धा फीस आहे 1,50,000 म्हणजे 1.5 लाख रुपये फी आहे, बरोबर. नंतर फराटे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे, हे याला पडतं शिरूर डिस्ट्रिक्ट पुणेमध्ये, याची जो फी स्ट्रक्चर आहे ट्युशन फी 1.5 लाख रुपये ट्युशन फी आहे. नंतर आहे doctor Shubhangi Pradeep Patil Ayurvedic medical college, हे जे कोल्हापूरला पडतं, याची सुद्धा फी स्ट्रक्चर 1.5 लाख रुपये आहे. नंतर PR Pote college medical science Ayurvedic Amravati, याची सुद्धा ट्युशन फी ही 1.5 लाख रुपये आहे. ओके, नंतर श्री गोरक्ष आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज खामगाव, हे सुद्धा खामगाव तालुका फुलंब्री डिस्ट्रिक्ट औरंगाबाद इथे पडतं हे. याची इंटेक कॅपॅसिटी 60 आहे, याची मॅक्झिमम त्याच लेवलला आहे 1,70,000 1,80,000 जवळपास याचं फी स्ट्रक्चर आहे. नंतर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज माजलगाव, याचं सुद्धा फी स्ट्रक्चर जे आहे याचं ट्युशन फी 1.5 लाख ते 2 लाखाच्या मॅक्झिमम आहे. आणि नंतर आहेत IGMF DS Naik Ayurvedic medical college Nagaon district Dhule, याची सुद्धा 2 लाख मायनस प्लस थोडीफार एक्झॅक्ट फी नाही सांगताना फीस आहे. ज्युपिटर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे नागपूर, त्याची सुद्धा फीस आहे, याची सुद्धा फीस कमी आहे, मॅक्झिमम 1,21,000 रुपये फी आहे. ओके, नंतर MUPS Ayurvedic medical college research centre Degaon जिल्हा वाशिम, याची जी फी आहे 1.5 लाख रुपये आहे. नंतर सावकार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सातारा, याची फी आहे 1.5 लाख रुपये फीस आहे. ओके, नंतर रत्नदीप आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जामखेड, याची सुद्धा 1,70,000-75,000 रुपये फीस आहे ट्युशन फी. नंतर मातोश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पारनेर, याची सुद्धा 1,65,000 रुपये फीस आहे ट्युशन फी. नंतर शिवाजीराव पवार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर, याची सुद्धा फीस ही 1.5 लाख ते 1,80,000च्या मध्ये आहे. हे जे सर्व कॉलेज आहे सर्व महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे मागच्या वर्षीपर्यंत 94 कॉलेज होते आणि यावर्षी 8 कॉलेज वाढले, म्हणजे कमीत कमी कॉलेज हे 100च्या वर BAMS साठी कॉलेज झालेले आहे. यावर्षी सुद्धा 6 ते 7 नवीन कॉलेज ॲड होणार आहेत. हा जो मी सर्व कॉलेज सांगितलेले आहे ते सर्व प्रायव्हेट कॉलेज आहेत आणि याचं जे तुम्हाला मी fee structure per year tuition fee सांगितलेली आहे आणि यामध्ये सुद्धा per year category wise benefit मिळेल. SC ST असेल तर फीस सर्व तुम्हाला माफ आहे, थोडीफार फीस भरावी लागेल. OBC असेल 50% तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल. OBC असेल जी काही फीस मी सांगितली आहे ओपनवाल्याला ती ओपनवाल्याला फीस भरावी लागेल. तुम्हाला जर हा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण जर व्हिडिओ वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर आज आता इथं थांबूया. Thank you.